नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पाच योजनेचे पैसे जमा, पहा संपूर्ण बातमी. पहिली योजना आहे पीक विमा. राज्यातील पात्रधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाली असून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत असल्याची माहिती आज राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. दोन हजार चोवीसच्या सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या अनुषंगाने राज्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आली होती. दुसरी मोठी योजना आहे कर्जमाफी. निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनपर्यंत देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही नाही त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयी असंतोष पाहायला मिळत आहे. तसेच विरोधी पक्ष, शेतकरी संघटना यांनी राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरल्याने आज अखेर राज्य सरकारकडून कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. त्यामुळे येत्या काळात शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तिसरी मोठी योजना आहे पी एम किसान योजना. पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याला आज अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी मंजुरी दिली असून पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्यापोटी निधी उपलब्ध केला गेला याची माहिती आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे. चौथी मोठी योजना आहे तात्काळ मदत. मित्रांनो, मागील दहा ते बारा दिवसात राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला होता. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी गारा देखील पडल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. याच अनुषंगाने राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याचे आदेश कृषी विभागाला दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पाचवी मोठी योजना आहे नमो शेतकरी योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमीच म्हणावी लागेल, कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता तीन हजार रुपये होणार असून वार्षिक बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, अशी घोषणा आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.